हॅलो.
हॅलो सुनीता ताई, श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ बोला ताई.
हा, मी तुम्हाला मेसेज केलेला ना, तीच मी बोलतीये.
हां, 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 हां. बोला ना.
हा, म्हणजे तुम्ही आता फ्री आहे का? तुम्ही शाळेला जाता ना?
हो, हो. तुम्हाला काय अनुभव शेअर करायचा आहे?
हो, मला अनुभव शेअर करायचा होता आणि मी रात्री करू शकत नाहीये.
हां, करा, करा. हां, करा ना ते.
हा.
कारण आज मी सुट्टी घेतली आहे.
ओ, thank you so much. हा, मी करते.
<laughs>
मी पण सध्या म्हणजे पार्कमध्ये येऊन बसले तुम्हाला सांगण्यासाठी, घरून सांगू शकत नाही ना म्हणून.
आई गं! हां, हां.
<chuckles> हा, ठीक आहे, तर मी सांगते पटपट.
<chuckles> हं.
तर ना सुरुवातीला मी म्हणजे माझं लग्न झालंय, मी आता सध्या बँगलोरला असते.
हं. अच्छा.
आणि हा, मी स्वामी समर्थांचं माहिती होतं, कारण मी महाराष्ट्रातूनच आहे ना, तर माहिती होतं.
हां, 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 हां.
पण असं सेवा वगैरे एवढं काही माहिती नव्हतं.
हां, हां, हां.
मग मागच्या वर्षी काय झालं की म्हणजे माझी मम्मी पण प्राथमिक शिक्षिका आहे जिल्हा परिषदेची.
ओह! अरे वाह!
हा, आणि माझे पप्पा ना वेटरनरी डॉक्टर आहेत.
हां.
ठीक आहे.
अरे वाह, वाह! हां, हां.
तर म्हणजे खूप छान होतं सगळं. आणि ना अचानक काय झालं, कोरोनामध्ये माझ्या पप्पांना कोरोना झाला.
हां, हां.
ठीक आहे.
अरे, अरे!
आणि त्याच्यानंतर त्यांना एवढा त्रास चालू झाला की म्हणजे कोरोना झाला, त्याच्यामध्येच दोन्ही डोळ्यांचं ऑपरेशन झालं, मोतीबिंदूचं.
हां, हां. अरे, अरे, अरे! अच्छा. हां.
परत त्यांना पित्ताचा खूप जास्त त्रास आहे. तर मग ते इतकं वाढत गेलं, इतकं वाढत गेलं, तर ते चालूच होतं सारखं त्यांना त्रास. आणि मग गावी तुम्हाला माहितीये ना की लोक म्हणतात की आम्हाला पण खूप त्रास घेतो आणि थोडी थोडी ड्रिंक घेतली की बरं वाटतं असं.
हां. हां. हां, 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 हां.
हा. आणि पण आमच्या घरी ते ड्रिंक हा विषय माझ्या 30 वर्षांपर्यंत कधीच मी बघितलेला नव्हता. आणि मग ते काय झालं, त्यांना एवढा त्रास व्हायचा, थोडी औषधं घेतली की त्रास थांबायचा, परत चालू व्हायचा.
हां, हां. हं.
मग ते असं ना कोणाच्या आणि कोणाच्या संगतीने त्यांनी ते चालू केलं आणि आम्हाला काहीच कळायचं नाही, कारण आम्ही 30 वर्षात कधी त्यांना असं बघितलेलंच नाही ना.
पाहिलंच नाही. हो, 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 हो.
हा, मग आम्हाला कधी कळालंच नाही की असं. मग त्यांनी हळूहळू थोडं चालू केलेलं, पण आम्हाला माहितीच नव्हतं. पण एकदा काय झालं, त्यांनी खूप जास्त ड्रिंक केली.
हां.
मी आणि गावीच गेलेले होते आणि तेव्हा माझ्यासमोर मग ते इतका मोठा, इतकं मोठं म्हणजे ना मला सगळं संपल्यासारखंच झालं.
अरे बापरे! तुम्हाला धक्का बसल्यास.
सगळं संपल्यासारखं झालं.
अरे!
मला एवढं छान 4 वर्षाचा मुलगा आहे, माझे मिस्टर IT मध्ये आहेत, मी IT मध्ये, पण ते ना असं कधी म्हणजे बघितलंच नव्हतं, त्याच्यामुळे खूप सगळं संपल्यासारखं झालं.
हं.
मग मी परत बेंगलोरला आले आणि असंच YouTubeला व्हिडिओ बघता बघता ना तुमचे व्हिडिओ यायला लागले स्वामी ओमचे.
आई गं! हां. हां, हां, हां.
तर मग त्याच्यामध्ये ते लोक अनुभव सांगायला लागले की आम्ही अशी सेवा केल्यावर हे होतं, ते होतं.
हां.
मग आणि हा विषय असा होता की मी घरात कुणालाच सांगू शकत नव्हते, माझ्या सासरी, माझ्या नवऱ्याला पण नाही आणि माझ्या सासूबाईंना पण नाही, कारण हे म्हणजे सांगण्यासारखंच नव्हतं.
हां. बरोबर. बरोबर, बरोबर.
आणि मग मी तुमचे व्हिडिओ बघून ना तारक मंत्र 11 वेळा चालू केला असाच, म्हणजे मला घरात कोणी विचारलं नाही तुला मध्येच काय झालं असं चालू केलं.
हो, हो, हो. हां, हां. <laughs>
हा, ते सपोर्टिव्ह होते, तर त्यांनी काय केलं म्हणजे विचारलं नाही. मग मी तारक मंत्र 11 वेळा चालू केला, परत 11 माळी जप चालू केला.
हां.
आणि मग असंच बघता बघता असं कळालं की केंद्रात जातात, आरती असते, हे सगळं कळालं. पण मला एवढं वाईट वाटलं की म्हटलं मी बेंगलोरमध्ये आणि मला कसं असं इथं केंद्र मिळणार आणि काय मिळणार.
हां, हां. हां.
मग तरी पण मी माझे एक रिलेटिव्ह आहेत त्यांना विचारलं, त्या नेहमी स्टेटस ठेवतात ना स्वामींचे.
बरोबर. हां, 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 हां.
मग हां, मग मी त्यांना फोन केला आणि विचारलं. म्हटलं आपल्या इथं, त्या पण बेंगलोरमध्येच आहेत ना, मग आपल्या इथं काय आहे का? तर म्हटलं हो, आपल्या इथं असं परमनंट केंद्र तर नाहीये, पण सगळे मराठी लोकं मिळून ना प्रत्येक रविवारी आरती घेतात.
हं. हं.
मग त्या म्हटल्या तुला यायचंय का?
हां, हां.
म्हटलं हो, मला यायचंय आरतीला.
हां.
तर मग मी पहिल्यांदा आरतीला जाणार होते, तर एवढं मला ना कधी रविवार होतोय आणि कधी सकाळ होते आणि कधी मी आरतीला जाते असं झालेलं.
आई गं! हं.
आणि त्या मला आदल्या दिवशी रात्री मी लोकेशन वगैरे सगळं घेतलं त्यांच्याकडून. तर मला त्या काय म्हटल्या, तू पहिल्यांदाच येते ना उद्या आरतीला, बघ तुला उद्याच अनुभव येणार, स्वामी तुला उद्याच अनुभव देणार असं म्हटल्या.
हां. हां. हां, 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 हां.
ठीक आहे. तर माझा हा सगळ्यात पहिला अनुभव होता की मी रात्री झोपेत पण शनिवारी रात्री स्वामी माझ्या स्वप्नात आले आणि खूप मोठ्याने मला म्हटले, भिऊ नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. मला इतकं बरं वाटलं, खूप छान वाटलं.
ओह!
दुसऱ्या दिवशी आम्ही आरतीला गेलो.
हं.
ठीक आहे, थोडी भीतीच होती, म्हटलं मिस्टर काय म्हणतील, परत नेहमी प्रत्येक रविवारी येतील की नाही सोबत, कारण माझ्यापासून एक 17-18 किलोमीटरवरती आहे ते केंद्र.
हां. <chuckles> हां, बरोबर. हां, हां.
मग तरी पण ते आले आणि मग आम्ही आरतीवरून आलो. तरी पण माझ्या डोक्यात असं की हा काल मला बोललेला स्वामी तुला पहिल्यांदा म्हणजे आरतीला आलीस तर आजच अनुभव देतील, म्हटलं बघूया.
हां.
आणि काय झालं, आम्ही आरतीवरून 12-1 वाजता घरी आलो आणि आम्हाला ना डीमार्टचं थोडं सामान आणायचं होतं, म्हणून मी आणि माझे मिस्टर डीमार्टला चाललो.
हां. हां.
आणि आम्ही ज्या रोडनी नेहमी जातो ना, तर त्या रोडनी त्यांनी काय त्यांच्या डोक्यात आलं माहिती नाही.
हं. हां.
आम्ही 5 वर्ष झालं बेंगलोरमध्ये राहतोय, पण त्या रोडनी कधी गेलोच नाही. पण त्या दिवशी ना त्यांनी त्या रोडनी गाडी घेतली.
अच्छा.
त्यांना वाटलं की पुढे ट्रॅफिक आहे म्हणून त्यांनी त्या रोडनी गाडी घेतली.
हां. हं.
तर तुम्हाला सांगते, दत्तांच्या अवतारातला गणपती.
<chuckles> अय्या! कमाल.
बेंगलोरमध्ये ना दत्तांचं स्वामींचं काहीच नाहीये.
काहीच नाही. हो.
मंदिर सुद्धा नाहीये, काहीच नाहीये.
हं.
वर 3 दत्तांची तोंड, खाली गाय आणि मध्ये गणपती.
वाह!
बापरे! म्हटलं माझं किती मोठं मला म्हणजे स्वामींनी पहिल्याच दिवशी मी आरतीला गेले आणि हा खूप छान अनुभव होता हा.
हो. <chuckles>
आणि मग हा एक अनुभव सांगते मी.
खरंच, खरंच.
आणि त्याच्यानंतर माझ्या पप्पांसाठी ना मग मी सेवा करायला चालू केलं, खूप काही काही केलं.
हं.
म्हणजे जेवढं पण केंद्रात सांगायचे ना, सिद्धमंगल पादुका पूजन माहिती असेल ना तुम्हाला?
हां, हां. हां. माहिती आहे ना मग. हां.
हा, मग ते पण सांगितलं. लगेच मी कशालाच नाही म्हणायची नाही, जेवढं समोर यायचं ना सगळं केलं.
बाई गं!
सिद्धमंगल केली. घरात मला कोणी विचारलं नाही. 12,000 भरायचे होते, माझ्या नवऱ्याने लगेच दिले. मी पूजा केली. त्याच्यानंतर म्हणजे कसं व्हायचं ना, मी त्यांना समजवायचे, पण 30 वर्षांमध्ये अशी वेळ कधीच आली नाही की मला त्यांना समजावं लागेल, म्हणून ते मला बरं वाटायचं नाही.
हं. हो, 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 हो.
पण कधी पण मला असं वाटलं की आता मी बोलू शकते ह्यांच्यावर फोनवर, तर मी त्यांना सांगायची, की तुम्ही असं करू नका पप्पा, की म्हणजे खूप टेन्शन येते.
हां, हां. हां, हां.
मी IT मध्ये आहे ना, तर माझं काम तर काहीच होत नव्हतं.
आई गं!
आणि मम्मी शिक्षिका, मम्मी शाळेला गेल्यावर मम्मी मला फोन करून सांगायची, रात्री असं झालं किंवा रात्री त्यांनी ड्रिंक केलेली. आणि ती दोघंच घरी, माझा भाऊ पण माझ्याजवळच इथे असतो, तो पण जॉब करतो.
हां.
मग ती दोघेच घरी, मग तिचं टेन्शन खूप यायचं.
हां, हां. आई गं! खरं आहे.
पण ती एवढी स्ट्राँग होती ना, तिनं खूप सगळं मॅनेज केलं, त्यांची खूप काळजी घेतली ह्या वेळात.
हां.
म्हणजे अशा दिवसात कसं ते थोडंसं
बरोबर, कोव्हिडमध्ये फार कठीण होतं ते सगळं.
कठीण. हां, मग ते झालं तसं. आणि मग आता डिसेंबरमध्ये, डिसेंबरच्या 27-28 डिसेंबरला परत मी एकदा त्यांना म्हटलं, की तुम्ही असं करू नका म्हटलं, तुम्ही काहीही करा म्हटलं.
हं.
मी म्हटलं जॉब सोडते, सगळं सोडते, तुमच्याजवळ येऊन राहते, मी तुम्हाला सांभाळते, मला काहीच नकोय म्हटलं, फक्त तुम्ही व्यवस्थित पाहिजे.
हं.
मी खूप सांगितलं.
हां.
मग डिसेंबरला म्हटले, नाही मी आता ड्रिंक करणार नाही म्हटले. मग 7 दिवस झाले, 8 दिवस झाले आणि 1 जानेवारी चालू होणार होता.
हां.
1 जानेवारी बुधवारी होता. तर मी काय म्हटलं, मी ह्यांना सांगितलेलं तर आहे आणि ह्यांनी 4-5 दिवस ड्रिंक पण केलेली नाहीये, तरी पण म्हटलं मी 11 गुरुवार करणार म्हटलं.
हां. हं. हां.
मग एक बुधवार होता, 1 तारखेला बुधवार होता, मी गुरुवार 2 तारखेला होता तेव्हापासून 11 गुरुवार चालू केले.
हां, हां, हां. हां.
पण 2-3 दिवसातच मम्मीने परत सांगितलं की 7-8 दिवस यांनी ड्रिंक केली नव्हती, पण आज परत केली मी सांगितलं. मग थोडंसं खचल्यासारखं व्हायचं, थोडंसं बरं वाटायचं, असं व्हायचं.
हो, हो, हो.
पण 6व्या गुरुवारी, आणि त्याच्यामध्ये असं पण झालं की मम्मी म्हणायची की आपण औषध देतात ना ते ड्रिंकवरचं, तर तिकडे जाऊ वगैरे.
हं. हं. हां, हां.
पण एकदा दोनदा मम्मीने सगळा प्लॅन केला, गाडीला ड्रायव्हर सांगितला, सगळं झालं, पण ते यायचेच नाहीत, असं झालं.
हं. हां, हां.
पण 6व्या गुरुवारी मी स्वामींच्या आरतीलाच गेलेले होते, तर मम्मीचा मला मेसेज आला, आम्ही निघालोय गावी म्हणून.
हां.
मला काहीच समजलं नाही.
अच्छा.
पण त्याच्यानंतर मग मी जेव्हा मम्मीला दुपारी फोन केला, तेव्हा पप्पा माझे स्वतःहून म्हटले की मला घेऊन जा डॉक्टरांकडे, घेऊन जा डॉक्टरांकडे म्हटले.
हां, हां, हां. ओह!
6व्या गुरुवारी, 6व्या गुरुवारी घेऊन जा म्हटले डॉक्टरांकडे.
हां, हां. हां, हां.
डॉक्टरांनी त्यांना औषध दिलं, त्यांनी गोळ्या दिल्या डॉक्टरांनी त्यांना, त्या म्हणजे कोरोनाच्या गोळ्या वगैरे ते सगळं सूट झालं नाही त्यांना, पण त्यांनी फक्त त्या 15 दिवस गोळ्या खाल्ल्या आणि एक इंजेक्शन दिलं त्यांनी डॉक्टरांनी.
हां. हां. हां, हां. अच्छा.
आणि त्याच्यापासून हे झालं फेब्रुवारीमध्ये आत्ता, आणि त्याच्यापासून आज जून चालू आहे, 4-5 महिने झाले माझ्या पप्पांची पूर्ण ड्रिंक सुटले.
हं, हं, हं. हं.
आणि हा माझ्यासाठी खूप म्हणजे खूप म्हणजे खूप मोठा अनुभव आहे.
आ! फार मोठा. <chuckles> खरं.
कारण तुम्ही बघताय त्या ड्रिंकमुळे कित्येकांचे संसार, कित्येकांचे वडील, भाऊ, किती लोक टेन्शनमध्ये आहेत.
उध्वस्त झाले.
सगळं आहे त्यांच्याकडे, पैसा पाणी सगळं आहे.
खरं, खरं, खरं आहे.
पण आणि मला मग ह्याच्यातून तुम्हाला असं सांगायचंय, म्हणजे जे पण ऐकतील माझा हा अनुभव, की तुम्ही ना खचून जाऊ नका.
हं. हं.
तुम्ही स्वामींचं तुम्हाला जेवढं मिळतंय तेवढं करा आणि स्वामी तुम्हाला अनुभव 100% देणार.
देणार. अगदी, अगदी खरं.
देणार. मी तुम्हाला सांगते, सिद्धमंगल पादुका केल्या, श्रीचक्र राजयंत्र पूजन केलं, त्याच्यानंतर तुम्हाला मी मेसेज केलेला तेव्हा मला 2 ग्रुपच्या लिंक मिळाल्या घ्यायची.
हां. हं.
मग त्याच्यामध्ये एका मावशींनी असं सांगितलेलं की त्यांचे पण मिस्टर ड्रिंक करत होते, तर त्यांनी 2 मूठ गहू, 2 मूठ 2 चमचे तूप आणि 2 चमचे मध आणि पाणी हे महादेवाच्या पिंडीवर रोज घालत होत्या त्या.
हां. हां. हां, हां.
आणि मी ते सुद्धा केलं. ऑफिसमधून आले की नाही, इथं जवळच मंदिर आहे, ते सुद्धा केलं, सगळं केलं.
हं.
मग पण मला खूप हा अनुभव असा आहे की मी आयुष्यभर विसरू शकत नाही.
हं. हं.
स्वामींनी माझ्यासाठी काय केलं ना, खूप मोठी गोष्ट आहे ही.
खरंय, खरंय. खरंच मोठी गोष्ट आहे. कारण ताई त्याच्यामुळे किती संसार उद्ध्वस्त झालेत ओ.
खूप मोठी. किती अहो आणि असं होतं ना, माझा जीव गुदमरल्यासारखा व्हायचा. मी माझ्या नवऱ्याला काही सांगू शकत नव्हते. सासूला हे कळालं तर कसं? आणि स्वामींची एवढी मोठी कृपा, ही गोष्ट 7-8 महिन्यांसाठीच झाली, पण कोणाला काहीच कळालं नाही.
हं. हं.
कुठल्याच रिलेटिव्हजला काहीच कळालं नाही.
अरे वाह! आता कसे आहेत मग वडील?
खूप छान आहे ते, खूप छान.
<chuckles>
त्यांना ना ते एवढं म्हणजे पहिल्यापासून काहीही असेल ना, आईच्या अगोदर पप्पांना सांगायचं. आणि मग तो पिरियड असा होता की त्यांना आम्हाला फोन करू वाटायचा नाही.
हां.
त्यांच्या ते नशीतच असायचे.
हो.
असं झालेलं. मग ते खूप खूप टेन्शन, ऑफिसचं काम नाही व्हायचं.
बापरे!
मी माझं ना इथून 17 किलोमीटरवरती ऑफिस आहे. तर गाडीवरून येताना रोज रडत यायची.
हं. हो.
आणि ना मला वेळ नाही मिळत ना स्वामींची सेवा करायला.
बापरे!
ट्रॅफिक बेंगलोरमध्ये खूप असतं ना, तर मग मी 3 अध्याय रोज वाचते.
हां. हं. हां, हां.
गुरुचरित्राचा 14वा अध्याय, 18वा अध्याय वाचते.
हां.
काल भैरवाष्टक वाचते, हे घरात वाचते आणि गाडीवरून इथून जाताना 11 वेळा तारक मंत्र म्हणते, एक माळ हे करते, ओम नमः शिवाय करते आणि पूर्ण जाताना आणि येताना स्वामींचा जप चालूच असतो माझा.
हं. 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 अरे वाह! म्हणजे तेव्हापासून आता सेवेलाच लागल्या तुम्ही.
एवढं करते मी. हो. अहो किती म्हणजे हा किती मोठा अनुभव आहे माझ्यासाठी.
हां, हां. खरं.
माझं पूर्ण आयुष्य बदललं स्वामींनी.
खरंय, खरंय, खरंय.
आणि माझ्या मिस्टरांच्या ऑफिसमध्ये पण आता सगळ्यांना ले ऑफ करत होते, म्हणजे कमी करत होते कामावरून.
हां, हां.
तर सगळ्यांना ले ऑफ केलं आणि त्यांना प्रमोशन दिलं. आता माझे मिस्टर सिंगापूरमध्ये आहेत.
ओह!
खूप छान. आणि मग त्यांना काय वाटतं, म्हणजे त्यांना माहिती नाही ना हे मी कशासाठी करायला लागले काय. पण पण त्यांना वाटतं की ही देवपूजा करते तर सगळं आपल्या घरी आता चांगलं होतंय.
<laughs>
मग ते पण प्रत्येक रविवारी आरतीला येतात. आणि माझा 4 वर्षांचा मुलगा आहे ना, तो पण सगळं स्वामींचे मंत्र, तारक मंत्र सगळं म्हणत असतो.
अरे वाह! हां. अरे वाह! किती छान बघा.
आणि त्याचा एक छोटा हां.
म्हणजे त्याचा इफेक्ट ना ताई, म्हणजे तुम्ही जरी एका गोष्टीसाठी केलं, पण त्याचा इफेक्ट खरंच सगळ्या गोष्टींवर येतो.
हो. हो. आणि माझ्या मुलाचा एक छोटासा अनुभव सांगते. अनुभव म्हणजे तो कसा आहे सांगते, की त्याला म्हणजे आपण नेहमी म्हणतो ना, फुलपाखराच्या रूपात स्वामी येतात, फुलपाखराच्या रूपात.
हं. हां, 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 हां.
तर ना मी वाचायला बसले वगैरे तर स्वामी म्हणजे फुलपाखरू यायचं घरात. तर मी त्याला शिकवायचे की हे स्वामी आहेत, स्वामी आहेत. तर त्याच्या स्कूलमध्ये ना आता एक पेंटिंग होतं, म्हणजे छोटं-छोटं हातावर वगैरे काढत होते. तर कुणी सगळे अव्हेंजर्स म्हणजे कार्टून्स वगैरे सगळे काढून घेतात.
हां, हां, हां. हो, हो, हो.
हा काय म्हटला माहितीये का, माझ्या हातावर फुलपाखरू काढा.
अय्या!
माझ्या हातावर बटरफ्लाय काढा.
<chuckles>
आणि घरी आल्यावर मला सांगितलं, मम्मा मी बटरफ्लाय काढले.
आई.
मग सगळ्यांनी हे काढलं, कोणी हॉर्स काढला, कोणी हे काढलं. मी म्हटलं तू बटरफ्लाय काय काढलं?
हां, हां.
तर म्हटला त्याच्यात स्वामी असतात ना, म्हणून स्वामी माझ्या हातावर काढून <chuckles>
हां. आई किती छान, किती छान ताई.
खूप छान.
म्हणजे असेच संस्कार आई-वडिलांनी घडवायचे असतात.
हो. माझे मिस्टर पण त्यांना तेलुगू येतं ना, त्यांना मराठी जास्त येत नाही.
हं.
तर त्यांनी सिंगापूरला जायच्या अगोदर स्वामी सेवेचं तेलुगू मधलं बुक घेतलं, सगळं व्यवस्थित आणि ते पण करतायत सगळं.
अच्छा. वाह! किती छान ताई, किती बरं मग खरंच घरातलं वातावरण हे ते सगळंच चेंज होतं ना.
आमची लाईफच बदलून गेली खूप. हो. आणि मग मी माझ्या घरी माहेरी मम्मीकडे स्वामींचा फोटो नव्हता. तर सगळ्यात पहिला ना मी औदुंबरला गेले.
हं.
औदुंबरमधून गावी गेल्यावर औदुंबरला गेले आणि औदुंबरवरून स्वामींचा फोटो आणला.
हां. हं.
म्हटलं मूर्ती आणली तर तिला अजून काही जमणार नाही, रोज शाळेला वगैरे जायला लागतं तर.
हो, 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 हो.
म्हणून तिला फोटो आणून दिला आणि स्वामींना सांगून आले. म्हटलं स्वामी मी तुम्हाला इथं आणून तरी दिलंय आणि तुम्ही ह्या सगळी घराची जबाबदारी घ्या आणि मम्मी पप्पांना सुखात ठेवा, एवढं सांगून आले.
आई गं!
आणि स्वामींनी खरंच माझं ऐकलं.
किती छान. किती सुंदर, सुंदर ताई. आणि अशाच तुमच्या आता बघा हळू-हळू सगळ्या इच्छा पूर्ण होतील ताई.
खूप छान. अहो म्हणजे असं काही राहिलंच नाही ना, की म्हणजे इच्छा पूर्ण होण्यासारखं.
हां.
म्हणजे जेव्हा मी स्वामी सेवेला ऑक्टोबरमध्ये सुरुवात केली, की अजून 1 वर्ष पण झालेलं नाही.
हां.
ऑक्टोबरपासून आता जूनपर्यंत अशी एकही गोष्ट नाहीये, की ती मी करायला गेलीये किंवा आमचं घर असो, आम्ही फ्लॅट घेतला ना आता, तर त्याच्यामध्ये कुठल्याच गोष्टीत अडचण नाही.
हां. हां.
एकदम स्मूथ गोष्टी एकदम होतायत.
वाह! किती सुंदर. होणार अजून छान-छान होत जाईल बघा ताई.
आणि मी स्वामींना एवढंच सांगितलंय, की तुम्ही माझ्यासाठी काय केलं ते फक्त मलाच माहिती आहे. ते कुणीच समजू नाही शकणार आणि मी तुम्हाला माझ्या शेवटच्या क्षणापर्यंत कधीही नाही सोडणार.
हां.
मी जेवढी सेवा होईल ना, जेवढी सेवा होईल तेवढी करणार.
अगदी. खरंय, खरंय. खूप छान ताई. मी शेअर करते हां.
<chuckles> हो चालेल. मला कसं कळेल, की हा अनुभव आलाय YouTubeला वगैरे तर म्हणजे?
तुम्ही आपल्या स्वामी ओम ग्रुपवर आहात ना?
हो, ग्रुपवर तर आहे मी.
स्वामी ओमला.
हो आहे.
हां. मग त्याच्यावर कधी सेंड केले जातात ना आणि असं पण तुम्ही आता स्वामी ओमचे रोजचे व्हिडिओ बघतच असाल ना?
हो बघते ना, पण कधी राहून गेलं वगैरे तर मला कळणार नाही ना, तर आलाय वगैरे असं.
हां, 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 हां. बघते मी जर तुम्हाला असं पर्सनल पाठवता आलं तर. हां.
बरं चालेल. किती दिवस लागतील?
हा लवकर सेंड होईल करेल ताई मी. हं.
हो चालेल चालेल. खूप खूप धन्यवाद.
हां, श्री स्वामी समर्थ. उद्या परवापर्यंत करूनच टाकते.
श्री स्वामी समर्थ.
नाहीतर आजच करते कारण खूपच छान अनुभव आहे तुमचा.
हो हो हो. आता घरातून सांगून आले स्वामींना, स्वामी मी सुनीता ताईंना फोन करायला चालली, मला 11ला लॉग इन करायचंय स्वामी, तेवढाच वेळ मी बाहेर थांबू शकते.
<chuckles> आई गं!
प्लीज त्यांनी फोन रिसीव्ह करू द्या, कारण घरी सासूबाई आहेत ना.
बापरे! हां, बरोबर, बरोबर. सगळं नाही बोलू शकत घरी.
हम्म हम्म.
खरं आहे.
हो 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 हो.
हं, खूप छान ताई. मी शेअर करते हां.
हो, श्री स्वामी समर्थ ताई.
श्री स्वामी समर्थ ताई.
हा.